हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या एका नवीन ब्लॉगला सुरुवात करते. तर आज आहे रक्षाबंधन. सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि थोडासा लेट होत आहे आपल्या व्हिडिओला येण्यासाठी, त्याबद्दल क्षमा असावी. तर चला लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा हा व्हिडिओ रक्षाबंधनचा मी शेअर करते. तर इथे चाललेली आहे रक्षाबंधनाची तयारी. तर संध्याकाळीच आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट केलं. तर छान असं ताट सजवून दिलं मुलांना आणि मग इथे आरू आणि अनिशचं रक्षाबंधन चाललेलं आहे, तर तुम्ही बघताय. तर दोघांची खूप मजा आलेली, कारण जे काही त्याने गिफ्ट आणलेलं ते बघण्यासाठी आरूची खूप गडबड चालू होती की कधी एकदा ते गिफ्ट बघायला भेटते. आणि अनिशला पण सकाळपासून तो वाट बघत होता की मला राखी कधी बांधणार आहे, त्याला गिफ्ट द्यायची खूप घाई झाली होती, म्हणून तो सतत तेच बघत होता. तर म्हटलं संध्याकाळची देवपूजा वगैरे झाल्यानंतर संध्याकाळीच करूया रक्षाबंधन, कारण सकाळी काहीतरी म्हणजेच ते हे पण होतं की भद्रा आहे त्यामुळे बांधायचे नाही आहे. त्यामुळे म्हटलं की मग संध्याकाळची पूजेनंतरच सुरू करूया. तर त्यावेळेसच आम्ही सगळं आटोपल्यानंतर मग रक्षाबंधन सुरू झालं आमचं. आणि तुम्ही बघताय कशी मुलं मजा घेतात. आणि ॲक्च्युली हे सगळे जे काही सणवार असतात ते सगळ्या ह्याची जी काही मजा असते, त्याचा आनंद असतो, हे लहान मुलांचाच असतो आणि त्यांचेच सण असतात असं आपण म्हणतो. तर असं छानपैकी असं अनिशचं रक्षाबंधन झालं आरूचं. आणि मग आरूला त्याच्या पायावरती डोकं ठेवून नमस्कार पण केला, त्याने छान असा आशीर्वाद पण दिला आणि मग गिफ्ट दिलं, जे की सकाळपासून तो वाट बघत होता त्या गोष्टी त्याच्या झाल्या. आणि मग त्याने सुद्धा तिचा पायावरती डोकं ठेवून नमस्कार केला. आणि इकडे आरूची आता गडबड चालली आहे की गिफ्ट काय आहे ते शोधायचं, म्हणजे पाहायचं. तर इकडे बघा तिने सुरू केलेलं आहे आता गिफ्ट ओपनिंगसाठी. तर काय असणार आहे त्याच्यामध्ये, चला आता आपण सगळेच बघूया की काय आहे काय नाही आहे. तर ती शोधत होती, म्हणजे ती गिफ्ट जे आहे ते काढत होती, खोलत होती. पण अनिशला सुद्धा उत्सुकता लागली. ॲक्च्युली त्याने घेताना बघितलं होतं पण त्याच्या काही लक्षात राहिलं नव्हतं. तर त्याला सुद्धा असं वाटत होतं की हा ते घेतलंय तरी पण आता काहीतरी ह्याच्यामध्ये वेगळं निघणार आहे, त्यामुळे तो पण तिच्यासोबत इथेच बसून होता आणि बघत होता. तर काही नाही म्हटलं छोटंसं असं कसं काही मुलींना गिफ्ट वगैरे खूप आवडतात त्यामुळे. आणि आता रक्षाबंधन म्हटल्यानंतर काहीतरी तिला देणंच होतं. मग आता त्याच्यासाठी ज्या काही गोष्टी गरजेच्या होत्या त्याच आणल्या. त्यात काही गोष्टी आवडीच्या, तर तिला एक छोटीशी लिप बाम टाईप लिपस्टिक दिली. त्यानंतर रिबीन होती जी तिला आता शाळेसाठी पाहिजे होती. तिची खूप इच्छा होती की तिला असे दोन हे बांधायचे बो आणि त्याला रिबीन लावायचे, म्हणून म्हटलं की आता तीच देऊन टाकूया तिला. असे छोटे छोट्याच गोष्टी तिला मी एकत्र करून दिल्या, क्लिप्स, छोटे छोटे क्लचर, टिकली पॉकेट्स वगैरे. आणि मग तिला पण ते खूप आवडलं, कारण मुलांचा आनंद हा छोट्या छोट्या गोष्टींमध्येच असतो.
तर खूप छान असं सगळं rakshabandhan झालं दोघांचं. त्यानंतर मग मी दरवर्षी बाप्पाला, स्वामींना आणि कृष्णाला राखी बांधते. तर मग इथे मी माझं देवपूजा तर ऑलरेडी झालीच होती. मग म्हटलं की मी सुद्धा माझं rakshabandhan करून घ्यावे. तर मग लगेच मी पण राखी बांधून घेतली स्वामींना. त्याचबरोबर मग बाप्पाला आणि कृष्णाला सुद्धा राखी बांधून घेते मी. तर आता दरवर्षी तर काही जाणं होत नाही मला सुद्धा घरी, त्यामुळे मग मी इथेच म्हणजे लहानपणापासून माझी ही सवय आहे, मी घरी बाप्पाच्या राख्या मीच बांधायचे. तर तीच सवय आता कंटिन्यू राहिली आणि आता तर काही जायला पण भेटत नाही rakshabandhan ला, त्यामुळे मग यावरतीच समाधान मानावं लागतं. त्यामुळे मग दरवर्षी मी हे नित्यनियमाने करते. आता जे कोणी व्लॉग्स पाहतात नेहमीपासून त्यांना माहीतही असेल, कारण दरवर्षीच्या व्लॉगमध्ये असतंच हे मी राख्या बांधताना हे शूट घेते, कारण मला एक प्रचंड ते जवळचा एक कोपरा आहे म्हणू शकतो आणि आवडीचं आहे त्यामुळे. आणि दुसरी गोष्ट की आपण देवांना राख्या बांधतोच. आता काही जणांमध्ये करतही असतील, काही जण करत नसतील, पण आम्ही दरवर्षी करतो. आणि कधी कधी आरूसुद्धा बांधते. एक वर्षी तिने बांधल्या होत्या, मला वाटते ज्या वर्षी अनिश नव्हता तेव्हा फर्स्ट rakshabandhan ला तिने बाप्पाला राखी बांधली होती. त्यानंतर आता rakshabandhan पण झालेलं आहे आणि नंतर ही एक संतापजनक अशी क्लिप म्हणू शकता. तर ॲक्च्युली मी जेव्हा हॉस्पिटलला हे ॲडमिट असताना जायचे टिफिन घेऊन, तेव्हा मला दोन ते तीन अनुभव असे एकदम विचित्र आलेले, जे काही आत्ता समाजात घडत आहेत त्या बाबतीतच. तर त्यातले दोन तर मी तुमच्यासोबत शेअर केले होते आणि हा काही शेअर कराय केला नव्हता आणि करणारही नव्हते, पण त्यावेळेस माझ्या सेफ्टीसाठी मी हा शूट घेतला होता. कारण शूट घेताना बघितल्यानंतर त्या व्यक्तीच्या प्रतिक्रिया चेंज झाल्या, तिचं बघण्याचं म्हणजे ती बघायची बंद झाली. तर शेजारी जे बाबा होते ते चांगले होते, पण ते ब्लॅक कलरचा जो शर्ट घातलेली व्यक्ती आहे तिचा जर हात तुम्ही बॅक साईडला जर बघितला व्यवस्थित तर पूर्ण माझ्या साईडला असं ठेवलेलं. आणि रिक्षामध्ये आपण आम्ही तीनच व्यक्ती होतो, तर असा हात ठेवण्याची काही आवश्यकता नव्हती, कारण गर्दी असेल तर आपण असे बसतो. तरी सुद्धा ती व्यक्ती अशी बसली होती आणि मागे हात ठेवला होता, तर मी पुढे सरकून बसलेले आणि ती व्यक्ती सतत एका विचित्र नजरेने पाहत होती, ते मला लक्षात आलं. त्यामुळे मी कॅमेरा सुरू केला आणि ती व्यक्ती दुसरीकडे बघायला लागली.
हाय गाईज, तर आतापर्यंत तुम्ही व्लॉग पाहिलेला आहे. तर rakshabandhan चा मी थोडासा पार्ट त्याच्यामध्ये शेअर केला. ॲक्च्युली त्या दिवशी थोडी गडबड पण होती, जास्त शूट नाही घेता आलं, जेवढं घेतलं तेवढं मी तुमच्यासोबत ऑनेस्टली शेअर केले. त्यानंतर जी तुम्ही क्लिप बघितली ती सुद्धा अगदी जेन्युअनली खरी आहे. हा इन्सिडन्स ॲक्च्युली म्हणजे आपण म्हणू शकतो अवेअरनेसमुळे काही गोष्टी टाळता येतात, तर तसा काहीसा हा भाग होता आणि मी अगदी छोटासाच भाग तुमच्यासोबत शेअर केला आहे. पण ॲक्च्युली मी पूर्ण ट्रॅव्हलिंगमध्ये ते शूट केलं होतं आणि जेव्हा मी ते शूट सुरू केलं त्यामुळे काही गोष्टी समोरच्या व्यक्तीला कदाचित समजल्या असेल आणि आता सध्या तर ते मी ब्लर केले. बट जर असे काही प्रसंग, आता हा शेअर करण्याचा उद्देश नव्हता, ज्यावेळी मी शूट केलं तेव्हा मी त्या उद्देशाने शूटसुद्धा केलं नव्हतं, पण काही जे काही आता न्यूज येत आहेत किंवा काय, त्यामुळे मला हे शेअर करावंसं वाटलं. तर त्यावेळेस जेव्हा मी शूट केलं त्याच्यामागे हे कारण होतं की जेव्हा मी कॅमेरा ऑन केला माझ्या लक्षात आलं की ती व्यक्ती थोडीशी घाबरली आणि त्याचं जे काही बिहेवियर आहे त्याच्यामध्ये चेंजेस झाले. म्हणजे कदाचित काही वाटू शकतं त्यांना की बाबा शूट करून पोलिसांना वगैरे पाठवणार असेल किंवा काही माहीत नाही. कारण काही व्यक्ती ना त्या बाबतीत अशा पण असतात की त्यांना इतर गोष्टींचं नॉलेजसुद्धा नसतं, म्हणजे फक्त वाह्यातपणा इतकंच माहिती असतं. तर आत्ता ज्या काही न्यूज येत आहेत समोर अलीकडेच, म्हणजे गेल्या आठवड्याभरात, म्हणजे ह्या सगळ्या न्यूजने अतिशय म्हणू शकतो आपण डोकं हँग होण्याची वेळ आली आहे आणि इतका क्रोध आणि इतकं <coughs> रौद्र रूप पूर्ण जनतेचा आपण पाहतोय ह्या सगळ्या गोष्टी फेस केल्यानंतर, ऐकल्यानंतर. पण फक्त ऐकून, फक्त इतका राग व्यक्त करून किंवा मग स्टेटसच ठेवून काही होणार नाही आहे, कारण ते तेवढ्यापुरतं राहतंय आणि पुन्हा तेच घडतंय. तर अलीकडेच एक जी म्हणजे मंदिरात घडला होता प्रसंग रेप केसचा, त्याला काहीच दिवस झाले नाही तोपर्यंत आणखीन एक केस समोर आलेली की ज्याच्यामध्ये म्हणजे त्या मुलीचा रेप मर्डर झाला होता. ती केस अजून थोडी शांत होती ना होती तोपर्यंत आता अलीकडेच आठ ऑगस्ट नंतर एक नऊ ऑगस्टला काहीतरी दुसरी घटना घडली, ती म्हणजे की कोलकातामध्ये rape case, doctor rape case. ती कुठेतरी त्याच्यातून लोक बाहेर पडतायत किंवा म्हणजे जनतेमध्ये आक्रोशच निर्माण झाला होता आणि त्या प्रत म्हणजे राग इतका प्रत्येकाला येतोय ह्या गोष्टी पाहिल्यानंतर. आणि त्या केसमध्ये सुद्धा एक जी काही काय म्हणू शकतो आरोपींच्या ह्याच्यामध्ये एक महिलाच इन्व्हॉल्व आहे असं सुद्धा निदर्शनास येते. आणि ह्या सगळ्या गोष्टी समोर येत आहेत नाही येत आहेत तोपर्यंत लगेच दोन दिवसापूर्वी जी घटना आणखीन एक समोर आली ती म्हणजे आपल्या महाराष्ट्रातली बदलापूरमध्ये शाळेमध्ये एका नामांकित शाळेत शिकत असणाऱ्या दोन चिमुकल्यांवरती अत्याचार झालेला आहे. अगदी नर्सरीच्या त्या विद्यार्थी आहेत आणि चार वर्षाच्या मुली आहेत. तर आता मला सांगा की बरेचदा असं म्हटलं जातं की मुली किंवा महिला बाहेर त्यांचा ड्रेसिंग सेन्स, त्यांचं वागणं, बिहेवियर याच्यामुळे त्यांच्याबरोबर हे अतिप्रसंग घडत आहेत. तर आता त्या तीन वर्षाची चार वर्षाच्या मुलीचा ड्रेसिंग सेन्स काय असेल? आता अलीकडेच आठ दिवसांपूर्वी आता अलीकडे ह्या गोष्टी इतक्या लोकांनी उचलून धरल्यात, त्यामुळे ना बऱ्याच केसेस समोर यायला लागल्यात. जसं की ह्या आठ दिवसात काही पासष्ट वर्षाच्या एका वृद्ध महिलेवरती सुद्धा अत्याचार झालेली न्यूज आली आहे. तर मग तिचा ड्रेसिंग सेन्स काय असेल? तर इथे मला वाटते आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे की एका ठिकाणी ठिकाणी तुम्ही काम करताय किंवा तुमचं प्रोफेशन खराब असू शकतं, ज्याच्यामध्ये तुमच्याकडून काही हिंट्स भेटत असतील अशा प्रवृत्तीच्या लोकांना किंवा तुमच्या वागण्यामधून. तर आता ज्या व्यक्तीबरोबर, ज्या एका महिलेबरोबर हा प्रसंग घडलेला आहे, ती पेशाने डॉक्टर आहे, ही केस तर तुम्ही सगळ्यांनी पाहिली. आणि ज्या ठिकाणी रोज ती कामाला जाते, म्हणजे तो एक आता ती डॉक्टर पेशामध्ये असून ती संरक्षक म्हणून काम करते जनतेचं, आणि तरीसुद्धा तीच एखाद्याचं भक्षक किंवा भक्षण होईल असं तिला वाटलंच नसेल की ती स्वतः एखाद्या गोष्ट अशा नराधमांची शिकार होऊ शकते. तर तशी गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी ती दिवसाचे चोवीस चोवीस तास ते तिथे देत होती, अगदी घरासारखं तिथे वावरत होती. आणि कधी म्हणजे ज्या ठिकाणी आपण काम करतो, एखाद्या संस्थेमध्ये असेल किंवा कुठे, तेव्हा आपण जास्तीत जास्त वेळ तिथे स्पेंड करत असतो, त्यामुळे एक विश्वास असतो आणि त्या विश्वासाने आपण तिथे वावरत असतो. पण तिथेच जर एक महिला सुरक्षित नाही आहे तर मग आपल्याला स्वातंत्र्य भेटलंय की नाही आहे हा प्रश्न उद्भवतो इथे. त्यानंतर असं म्हटलं जातं की म्हणजे ड्रेसिंग सेन्स असेल किंवा वागणं असेल यावर बोललं जातं. तर आता त्यावरून आपण बघितलं की डॉक्टरचा ड्रेसिंग सेन्स काय असू शकतो, एका वृद्ध महिलेचा ड्रेसिंग सेन्स काय असू शकतो, तीन ते चार वर्षाच्या चिमुरड्यांचा किंवा अगदी सहा ते नऊ महिन्याच्या मुलींवरती सुद्धा अत्याचार होते तर त्यांचा. तर इथे काहीही संबंध नाही आहे अशा प्रवृत्तीच्या लोकांना कोणता ड्रेसिंग सेन्स आहे, वय काय आहे, तुम्ही कोणत्या एजमध्ये आहात, काही नाही. त्यांना फक्त आणि फक्त एक स्त्री जात महत्त्वाची आहे, बाकी काहीच नाही आहे. आणि ती मग कोणत्या वयाची आहे काही ह्या गोष्टींचं त्यांना काहीही देणं घेणं नाही आहे. समोरच्यांच्या बद्दल त्यांना काहीही तर कुठल्याच भावना नाहीत, फक्त ती एकच वासनेची भावना त्यांच्यामध्ये असते आणि इतकं भयंकर कृत्य ते करतायत. तर मला फक्त आता ह्याच्यामध्ये एवढंच सांगायचं आहे की मेणबत्त्या पेटवून आता जे काही बदलापूरकरांनी उचल जो काही प्रतिसाद दिलाय उदंड असा ह्या गोष्टीला आणि विरोध केलाय, ते एक खूप काय म्हणू शकतो की चांगलं आहे म्हणू शकतो. कारण बरेचदा कॅन्डल मार्च करून किंवा मेणबत्त्या पेटवून काहीच होत नाही, ते तेवढ्यापुरतं राहतं. आणि आता आपण जर बघितलं की निर्भया केस झाली तेव्हापासून म्हणजे जागोजागी निर्भय पथक पण म्हणजे आयोजित केले किंवा ते कार्यरत आहेत, तरीसुद्धा अशा घटना घडत आहेत. आणि कुठेच स्त्री स्त्री ही म्हणू शकतो की आपण त्यासाठी मी जसं पुन्हा सांगितले की वय वगैरे काही मर्यादा काहीच त्याला मॅटर करत नाही आहे. फक्त जी जन्माला आलेली स्त्री या कॅटेगरीतली जी महिला आहे, मग ती कुठल्याही वयाची असो, ती सुरक्षित नाही आहे. आता आपण बघतोय की ना लहान म्हणजे अगदी जन्मलेल्या मुलीपासून वृद्ध महिलेपर्यंत सुरक्षा नाही आहे. ती घरा घरातून बाहेर पडल्यानंतर कामाच्या ठिकाणी सुरक्षित नाही आहे. आता तर शाळेमध्ये सुद्धा सुरक्षित नाही आहे आणि मंदिरात सुद्धा अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. म्हणजे एक स्वतःचं घर सोडलं, घरातून बाहेर पडल्यानंतर कुठेच तिला स्वातंत्र्य हे अनुभवता येत नाही आहे. म्हणजे जे काही पहिल्या जमान्यात घडत होतं त्याच गोष्टीची पुनरावृत्ती आता घडणार आहे की काय असं वाटायला लागलंय. म्हणजे जसं की प्रत्येक गोष्टीला आता बंधनं येतील, प्रत्येक गोष्टीवरती स्त्रियांच्या बाहेर पडण्यावरती असतील किंवा त्यांना कुठेतरी आता काहीतरी करू पाहत आहेत. एवढं स्वातंत्र्य आपल्याला ज्या गोष्टीने कायद्याने बहाल केले, स्त्रियांना शिक्षण घेत आहेत, उच्च ठिकाणी पदावरती कार्यरत आहेत, स्वतःची स्वप्न साकार करतायत, पण अशा प्रवृत्तीच्या लोकांमुळे त्यांच्या प्रत्येक गोष्टीवरती निर्बंध येऊ शकतात आणि येतीलच. कारण आता आम्हाला सुद्धा आमची एक मुलगी आहे, तर आम्हाला सुद्धा आता भीती वाटायला लागली की तिला शाळेत पाठवायचं का नाही, शाळेत सुद्धा सुरक्षितता नाही आहे. तर ह्या बाबतीत आपण प्रत्येक गोष्टीत काही ना काही निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. तर आपल्या जो काही कायदा आहे त्याच्यामध्ये अशी मोठी काहीतरी शिक्षा असणं गरजेचं आहे जी नाही आहे. त्यामुळेच दिवसेंदिवस या केसेस वाढत आहेत. आता जर तुम्ही बघितलं तर संख्या इतकी वाढत चालली आहे. आधी म्हणजे काही दिवसांनी आपल्याला न्यूज येत होत्या, आज दररोज न्यूज यायला लागलेल्या आहेत अशा प्रकारच्या. आणि त्याला काहीच माप राहिलेलंच नाही आहे. तर त्यामुळे ह्याच्यामध्ये कोणतीही केस न लढवता, काही न करता सरळ एन्काउंटर केला पाहिजे अशा प्रवृत्तीच्या लोकांचा. पोलिसांनी किंवा सरकारने हे परमिशन दिली पाहिजे, जिथे भेटेल तिथे डायरेक्टली त्यांचा एन्काउंटर करा किंवा मग सरळ त्यांना भर चौकात फाशी द्या किंवा भर चौकात त्यांना जिवंत पेटवू शकता किंवा मग सरळ जनतेचा ताब्यात द्या, जनता त्यांचं काय करायचं ते करेल. तर अशा प्रकारची एखादी घटना घडल्याशिवाय ह्या प्रवृत्तीच्या लोकांना भीती वाटणार नाही, कारण त्यांना हे माहिती आहे की आपल्या कायद्यात तून ते कसेही सुटतात, कसेही बाहेर पडतात. एक सहा महिने किंवा जो जोपर्यंत जनता आक्रोश करते, जनतेचा रौद्ररूप समोर येते, तोपर्यंत त्यांना अटक केली जाते अशा प्रवृत्तीच्या लोकांना, बलात्काऱ्यांना, आणि त्यांना डांबून ठेवलं जातं. काही दिवसांनी त्यांना जामिनावरती सुटका मिळते आणि ते पुन्हा मोकाट दुसरा गुन्हा करण्यासाठी फिरतात. त्यामुळे जागच्या जागी जेव्हा अशी काही न्यूज येईल, तो जो आरोपी जेव्हा पोलिसांना जिथे भेटेल तिथे त्यांना एन्काउंटर करण्याची परमिशन भेटली पाहिजे सरकारकडून. किंवा मग दुसरी गोष्ट म्हणजे की त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्वरित फाशीची शिक्षा दिली पाहिजे, नाहीतर सरळ जनतेच्या समोर भर चौकात त्याला फाशीची शिक्षा देऊन किंवा मग जिवंत जाळला पाहिजे, नाहीतर जिवंत चिरला पाहिजे भर चौकात, तरच ह्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होईल. कारण ते घाबरतच नाही आहेत, कारण त्यांना माहिती आहे की आपण कसेही सुटू शकतो. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. आणि आता ह्या बाबतीत ॲक्च्युली प्रत्येकाने, काही जण म्हणतात की आम्हाला मुलीच नाही आहेत तर मग काय, मग मुली जरी नसल्या, तुम्हाला जरी फक्त मुलं असली तरी मुलांनासुद्धा काही गोष्टींचं शिक्षण देणं गरजेचं आहे. मुलांनासुद्धा लहानपणापासून या गोष्टींचं शिक्षण दिलं पाहिजे की दुसरी मुलगी ही आपल्याला तिची जबाबदारी म्हणजे ती तिचे संरक्षणाची जबाबदारी आपल्यावरती आहे. प्रत्येक मुलाने एका मुलीला संधी न समजून ती जबाबदारी म्हणून तिच्याकडे पाहिलं पाहिजे. कुठेही एकटी दुकटी असेल तर तिला मदत केली पाहिजे, नाही की तिच्या संधीचा म्हणजे तिच्या त्या परिस्थितीचा संधी म्हणून फायदा उचलला पाहिजे. तर अशा गोष्टी मुलांना सुद्धा शिकवल्या पाहिजेत. आणि मला असं वाटतं की आता शाळेतच जर असे प्रकार घडत आहेत तर शाळेमध्ये सुद्धा काही ना काही वेगळ्या तरतुदी केल्या पाहिजेत, काहीतरी स्ट्रिक्ट कायदे ठरवले पाहिजेत आणि ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. जेव्हा तुम्ही कामगार कामावरती घेताय, कोणत्याही स्टाफ मेंबर म्हणून त्यांना जर रुजू करताय, त्यांची पूर्ण तुम्ही डिटेल माहिती करून घेतली पाहिजे. कारण लहान लहान मुली अगदी तुमच्याकडे विश्वासाने सुपूर्त करतात आई-वडील आणि घरापेक्षा जास्त वेळ ते शाळेमध्ये असतात. त्यामुळे ही जबाबदारी शाळेची सुद्धा आहे, ना की अशा काही घटना घडल्यानंतर शाळेने दाबून ठेवायच्या किंवा मग दबावाखाली ह्या गोष्टींकडे लक्ष नाही द्यायचं, स्वतःचे संस्थेची प्रतिष्ठा जपत राहणं, ह्याला काहीही अर्थ नाही आहे. त्यामुळे अशा काही गोष्टी घडणं मग म्हणजे अशा काही ठाम निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. असं प्रत्येकाचं आता मत आहे, प्रत्येकजण स्टेटसच ठेवतंय, सगळं काही करतंय, स्वतःचा रोष व्यक्त करतंय, परंतु काहीतरी ॲक्शनसुद्धा घेणं गरजेचं आहे. जसं की बदलापूरकरांनी ह्या बाबतीत खूप मोठं योगदान दिलेलं आहे आणि ह्याला तीव्र प्रतिकार केलेला आहे ह्या गोष्टीला. तर सरकारने सुद्धा या बाबतीत नक्कीच काही ना काही ठोस पावलं उचललीच पाहिजेत. असं प्रत्येक भारतीय स्त्रीचं, प्रत्येक महिलेचं किंवा प्रत्येक मुलीचं हे मत आहे. आणि पुढचं जर आपलं भविष्य सुरक्षित आपल्याला हवं असेल तर वेळीच पावलं उचलली पाहिजेत. कारण बाहेरच्या देशांमध्ये बलात्काराची शिक्षा कठोरात कठोर, म्हणजे त्या आरोपीला कोणत्याही प्रकारची मुभा नाही आहे, कोणत्याही प्रकारचा तिथे एक्सक्युजेस नाहीच आहेत ना, क्षमा नाही, याचना काही नाही. त्यांना ऑन the spot त्यांच्यावरती लगेच कारवाई केली जाते. डायरेक्टली त्यांना म्हणजे फाशी किंवा मग एन्काउंटर अशा प्रकारच्याच बाहेर ज्या काही शिक्षा आहेत त्या आहेत. फक्त आपल्याच भारतामध्ये अशा प्रकारची शिक्षा नाही आहे. त्यामुळे इथेच असे भयंकर गुन्हे दररोज म्हणत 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 आता दर तासाला घडायला लागलेत आणि समोर यायला लागलेत. त्यामुळे प्लीज ह्या गोष्टींकडे लक्ष द्या, स्वतःच्या मुलांची काळजी घ्या, मुलांनासुद्धा या गोष्टीचं शिक्षण द्या. आपल्या घरात जर तुमच्या मुलं नाही आहेत, कारण बऱ्याच जणांचं असतं की जो प्रसंग घडला आहे तो इतराच्या मुलीवरती घडलेला आहे, ती आपली नाही आहे. पण कधीतरी असाही विचार करा की त्या जागी आपली मुलगी असेल तर काय. <clears throat> आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आपल्याही मुलांना ह्या बाबतीत शिक्षण द्या, समज द्या आणि शाळेमध्ये सुद्धा या बाबतीत शिक्षण दिलं पाहिजे. मुलांना काही गोष्टी शिकवल्या पाहिजेत, मुलं मुली सगळ्यांना. टोटल क्लासरूममध्ये काही ह्या बाबतीत सूचना की अशा गोष्टी घडायला लागल्यानंतर आता लहान लहान मुलींवरती जर असे गु अत्याचार होत आहेत तर त्यांना ते माहीतही नाही आहे की काय होतं आहे आपल्यासोबत, काय घडतंय, त्याची त्यांना जर माहितीच नाही त्या प्रतिकार काय करणार आहेत. कारण बरेचदा हे आता सोशल मीडियावरती बरेच काय म्हणू शकतो की उपाय सुचवले जात आहेत. पर्समध्ये स्प्रे घेऊन फिरा, चाकू घेऊन फिरा किंवा एक्स वाय झेड जे काय असेल सेल्फ डिफेन्ससाठी. पण तीन ते चार वर्षाच्या मुली काय सेल्फ डिफेन्स करणार आहेत? तरीसुद्धा त्यांना निदान एवढी तरी शिक्षा शिक्षण दिलं पाहिजे की अशा गोष्टी काहीतरी चुकीच्या आहेत, आपल्याबाबत काहीतरी चुकीचं घडू शकतं, तिथून निदान त्या सुटून म्हणजे पळवाट तरी काढू शकतील किंवा माणसात तरी येऊ शकतील. काहीतरी त्यांना नॉलेज देणं गरजेचं आहे सेल्फ डिफेन्ससाठी. जसं त्यांना समजेल त्या भाषेत, समजेल त्या प्रकारे. आता हे शाळेमध्ये काही गोष्टी केल्या जाऊ शकतात, काही गोष्टी आपण घरातून शिकवल्या जाऊ शकतात, पण त्यासाठी ह्या बाकीच्या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या आहेत. तर एकंदर आज ह्या सगळ्या ह्याच्यावरती माझं जे मत होतं ते मी व्यक्त केलं आणि सगळ्यांना मी पुन्हा एकदा हात जोडून विनंती करेन की प्रत्येकाने आपल्या मुलांनासुद्धा चांगली सवयी लावा, स्त्रियांचा आदर करणे, स्त्रियांकडे चांगल्या नजरेने बघण्याची शिक्षा द्या त्यांना किंवा शिकवण द्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आता rakshabandhan चा मी व्लॉग शेअर केला आहे, तर शेवटी मी प्रत्येक जेवढे माझे आता जे व्ह्युअर्स आहेत त्यातले पन्नास टक्के महिला आणि पन्नास टक्के जेंट्स आहेत. तर आता जेवढे कोणी जेंट्स पाहतायत माझे व्हिडिओज त्यांना सर्वांना माझे हात जोडून विनंती आहे ते सर्व दादांना की तुमच्या बहिणींसाठी तुम्ही जर वाघ बनत असाल वेळप्रसंगी तर इतरांच्या बहिणींसाठी कुत्रे बनू नका, एवढंच मी सांगेन, जी कुणी असतील ते. तर प्रत्येकाने जसं आपल्या बहिणीसाठी तुम्ही वाघ बनून त्यांचं संरक्षण करतात तसंच इतरां इतरांच्याही बहिणींचं संरक्षण करा, एवढंच मी सांगेन. तर भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ. आणि सर्वांनी काळजी घ्या स्वतःच्या मुलांची, मुलींची, आणि हे जे काही घडतंय त्याच्यापासून सतर्क राहा, काळजी करू नका, काळजी घ्या आणि अलर्ट राहा.